बातमी आहे, मंत्रालयातील जाळीवरती Dhangar आंदोलकांनी उड्या टाकलेल्या आहे. मोठी बातमी आपण बघतोय, Dhangar आरक्षणासाठी या ठिकाणी हे सर्व आंदोलक आक्रमक झालेले आहेत. काही दिवसांपूर्वी आपण बघितलेलं होतं, Dhangar आमदारांनी सुद्धा यावेळेस जाळ्यांवरती उड्या टाकलेल्या होत्या आणि मंत्रालयातील जाळीवर आता हे आंदोलन बघायला मिळालेलं आहे. मंत्रालयातील जाळीवर Dhangar आंदोलकांनी उड्या टाकल्या असल्याचं कळतंय. तर गेल्या काही दिवसांपूर्वी या सर्व आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेण्याचा प्रयत्न केलेला होता. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, आपण बघतोय जाळीवर आता हे आंदोलक उतरलेले आहेत, काय सविस्तर माहिती?
ओबीसी Dhangar समाजाला आरक्षणासाठी खरं तर आहेत हे सगळे तरुण आहेत ते उतरलेलं कळतंय, कारण की या अगोदर आदिवासी समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यांवर आमदारांनी आहेत त्या उड्या घेतलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. आता मात्र Dhangar समाज आहे तो आक्रमक झालेला पाहायला मिळतो, कारण की काय 2 दिवसापूर्वीच आहे तो शिंदे समितीचा अहवाल देखील आहे तो सरकारकडे सुपूर्द केला होता. मात्र आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या अहवालावर चर्चा होणार होती, मात्र आजची मंत्रिमंडळाची बैठक देखील आहे ती पुढे ढकललेली आहे. मात्र Dhangar समाज आहे गेल्या काही दिवसापासून आक्रमक झालेला पाहायला मिळतोय, कारण की Dhangar समाजांना एसटीच्या सवलत आहे ती पाहिजे आहे आणि या एसटीच्या सवलतीसाठी GR काढण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आहे ती होत आहे. मात्र यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय आहे तो सरकारने घेतलेला नाहीये. यासाठी ही महत्वाची म्हणूनच यांनी आंदोलनकर्त्यांना सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आहे ते मंत्रालयातल्या जी जाळी आहे त्याच्यावर उड्या मारलेल्या पाहायला मिळतात, कारण की प्रत्येक वेळेस काही आंदोलन झालं की आमदारांपाठोपाठ आता कार्यकर्ते देखील आहे त्या मंत्रालयातल्या जाळ्या आहेत आणि या जाळ्यांवर उड्या मारून आपला निषेध आहे तो व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. कारण की 31 तारखेपर्यंत या सगळ्या संदर्भामधला आहे तो GR काढू अशा पद्धतीचं सरकारच्या वतीनं आहे ते सांगण्यात आलं होतं. मात्र सरकारने कुठल्याही प्रकारचा आहे यावर निर्णय घेतलेला नाहीये. त्यामुळे या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी देखील हे जे पदाधिकारी आहेत यांनी देखील भेटण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ते भेटले नाहीत. त्यामुळे ह्या आंदोलनकर्ते आहेत यांनी पुन्हा एकदा मंत्रालयातल्या याच्यावर जाळ्या मारून आहे तो निषेध व्यक्त केलेला पाहायला मिळतोय.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या आहे सर्व अपडेटसाठी. आपण बघू शकतो ही दृश्य या ठिकाणी मंत्रालयामध्ये Dhangar आंदोलकांनी या उड्या घेतलेल्या आहेत. ही Saam TVचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. गेल्या काही दिवसांपूर्वी या सर्व आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी अथक प्रयत्न केलेले होते, मात्र मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नव्हती. तेव्हापासूनच हे सर्व Dhangar आंदोलक जे आहे ते आरक्षणाच्या मुद्द्यावरती आक्रमक झाले असल्याचं बघायला मिळतंय. आणि आता जर आपण बघितलं तर सरकारचा निषेध या ठिकाणी या सर्व Dhangar आंदोलकांकडून केला जात असल्याचं आपण बघतोय. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलेलं होतं की जे आदिवासी आमदार आहेत त्यांनी सुद्धा आरक्षणासाठी जाळीवरती उडी घेतलेली होती आणि धनगरांना एसटीतून आरक्षण मिळावं यासाठी आता सध्या हे आंदोलन केलं जातंय.
तर धनगरांच्या एसटीमधून आरक्षणासाठी हे आंदोलन आता केलं जात आहे. मंत्रालयातील जाळ्यांवरती थेट उड्या या सर्व आंदोलकांनी घेतलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून हे सर्व धनगर बांधव आक्रमक झालेले आहेत. राज्यभरात आंदोलनं सुद्धा अनेक ठिकाणी धनगर बांधवांकडून करण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेटीची वेळ टाळलेली होती, ते भेटले नव्हते आणि त्यानंतर मात्र हे सर्व आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले होते आणि आज त्यांनी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि या आपल्या मागण्यांवरती ठाम राहत मंत्रालयामध्ये या जाळ्यांवरती उड्या घेतलेल्या आहेत. मोठी बातमी.